राज्याला गारपिटीसह अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. जळगाव, पुणे जिल्ह्याला अवकाळीनं झोडपलं. यामध्ये पिकांचं, फळबागांचं मोठं नुकसान झालंय. जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झालेला आहे. चोपडा तालुक्यातील धानोरा, माचला या परिसरामध्ये जोरदार गारपीट झाली आहे. शेती पिकांचं मोठं नुकसान या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. हवेत गारवा निर्माण झालाय. उकाड्यापासून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. येवल्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा दिसतोय. राजापूर, पन्हाळा साठे या परिसरामध्ये गारांचा पाऊस पडलाय. शेतातील कांद्याचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची अचानक आलेल्या पावसामुळे धावपळ झालेली आहे. रोज पडणाऱ्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं बळीराजा मात्र धास्तावलाय. जुन्नरच्या अनेक गावांना वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं चांगलंच झोडपण काढलं असल्याचं बघायला मिळतंय. तर अचानक पडलेल्या अवकाळी पावसानं द्राक्ष, कांदा, आंब्यासारख्या अनेक पिकांचं नुकसान झालं. दोन दिवसांपासून उकाडा जाणवतोय. वातावरणामध्ये गारवा दिसतोय, त्यामुळे नागरिकांना मात्र दिलासा मिळालाय. नाशिक जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. नाशिकच्या शिरवाडे वणी या परिसरामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला कांदा याशिवाय गहू आणि द्राक्ष बागेला मोठा फटका बसला. शेतकरी हवालदिल झाला. नांदेड शहरासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. मागील सात दिवसांपासून नांदेडमध्ये अवकाळी पाऊस पडतोय. पावसामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय.